नमस्कार मंडळी, आता आज ना आम्ही आलेलो आहोत दिवा महोत्सवमध्ये. शिवसेना धर्मवीर मित्र मंडळ आयोजित दिवा महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये आलेलो आहोत. इकडे गर्दी बघा किती आहे आणि इकडे बाजूलाच ना हे बघा स्क्रीनवरती आतमध्ये कसं दिवा महोत्सव चालू आहे ते दाखवलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूला इकडे दिवा महोत्सवची तिकीट आहे. एक तिकीट पर पर्सन ना ट्वेंटी रुपीज आहे हे बघा. आणि तिकीटसाठी लाईन बघा किती आहे गर्दी. हे बघा इकडे अशी गर्दी आहे. हे बघा माझी बहीण, बहिणीची मुलं दोन आणि माझी मुलं. हे बघा आम्ही आता एंट्री करून आतमध्ये आलेलो आहोत. इकडे बघा, हाय करा रे. <laughs> इकडे डेकोरेशन बघा कसं केलंय मस्त छानपैकी. आम्ही एंट्री करून आतमध्ये चाललेलो आहोत. हे बघा गर्दी पण आज खूप आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि गर्दी बघा किती. इकडे समोरच ना शिवसेनेचं कार्यालय आहे. म्हणजे काय प्रॉब्लेम असेल, काय एन्क्वायरी करायची असेल तर इथे कार्यालयामध्ये येऊन भेटू शकता तुम्ही. आणि समोरच ना इकडे काहीतरी आज प्रोग्राम आहे. हे बघा आगरी कोळी काहीतरी असं कोळी गीत आहेत शाळेत काहीतरी. हे बघा इकडे. हे बघा आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन केलेलं आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनाने सुरुवात करतोय, आतमध्ये जातोय. हे बघा इकडे आता ना हे स्टॉल चालू झाले. इकडे काय सगुण शगुन टेक्सटाईल साडी. हे बघा नव्वद पासून सुरू होत आहे तिकडे साड्या. हे बघा इकडे. त्याच्याच बाजूला हे काय M K beauty beauty product आहे तिकडे सर्व. त्याच्यानंतर इकडे आपले रामबंधू मसाले, लोणची, रामबंधूचे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. त्याच्यानंतर इकडे आहे होलसेल हे काय हे मास्क आहेत, मास्क. त्याच्यानंतर इकडे लहान मुलांसाठी खेळणे आहेत. इकडे आहे इयरिंग्स आहेत, हेअरबँड्स वगैरे सगळे आहेत ज्वेलरीचं. त्याच्यानंतर इकडे काय आहे, हे पण खेळणे आहेत तिकडे. त्याच्या बाजूला हे काय बिस्किट आहे, कुरकुरे, कुरकुरे आहेत, कुरकुरे, रिंग कुरकुरे. हे बघा आम्हाला टेस्ट करायला दिले मुलं बघा पटापट चला सगळ्यांनी एक एक टेस्ट करून घेतलंय. हे बघा इकडे कुरकुरे, रिंग कुरकुरे आहेत. त्याच्यानंतर इकडे पर्स आहेत. बाजूलाच हे हे बघा बिस्किट आणि बॉल्स आहे.
Smoky balls, smoky balls, smoky biscuit आणि बॉल्स असं आहे. त्याच्यानंतर ना इकडे कंपास आहेत. स्टेशनरीचं सर्व सामान आहे लहान मुलांच्या. इकडे आहेत हेअर बँड्स, बँगल्स आणि ही प्रिंटेड करून फोटो आणि नाव प्रिंट करून टी शर्ट मिळतात इथे. त्याच्यानंतर मोती किंग टॅटू आहे तिकडे बाजूला. इकडे बघा लोक टॅटू काढतात. इकडे टॅटू आहेत वेगवेगळे काय काय काढलेले आहे बघा इकडे. हे बघा इकडे एक ताईने काहीतरी टॅटू काढले. बापरे, दुखत नसेल का एवढ्या मशीननी काय माहित, काढतात लोक तरी पण. एवढा मोठा काढलाय टॅटू. इथे नाही बोलले रिमूव्ह करण्यासाठी नाही, फक्त टॅटू काढण्यासाठीच आहे इथे. इथे नावाचं आहे वाटतं. कलरफुल आहे वाटतं, कलर पण आहे, ब्लॅक अँड व्हाईट आणि कलर. मोरपंख असल्यामुळे कलर आहे असं. इकडे जयराज, हे इकडे पानाच सॉरी बडीसोप आहे तिकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कलरफुल असे बडीशेप आहेत वेगळ्या वेगळ्या. इकडे लोणचे आहेत, मिरचीचं आहे, लिंबूचं आहे, आंब्याचं आहे, नंतर गोड लोणचं आहे, परत आल्याचं पण लोणचं आहे, करवंदाचं आहे. अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची लोणची आहे. हे बघा इकडे दाखवलेत वरती कोणते कोणते आहे. आणि इकडे बाजूलाच आहे बघा मेला लागलेला आहे. हे बघा इकडे बलून आहेत, मस्त वाटतात कसे. इकडे वेगवेगळे मुलांसाठी गेम आहेत खेळायला. त्याच्यानंतर इकडे गर्दी बघा आतमध्ये एंटर केल्यानंतर किती आहे बापरे. इकडे वेगवेगळे मन मनोरंजनाच्या समोरच आहे बघा असे स्टॉल लावलेले. खूप गर्दी आहे, खूप खूप म्हणजे खूपच. इकडे मनोरंजनाचे इकडे ना तिकीट काढून ना वीस रुपये पर पर्सन आहे लहान मुलांसाठी. हे विमानात बसायला आहे बघा. माझा भात, दोन भाव बहिणीची मुलं आणि माझी मुलं बसणार आहेत त्या विमानामध्ये. बघा इकडे गर्दी बघा किती आहे. लाईन मध्ये केव्हापासून लोक उभे आहेत बघा.
हे बघा इकडे. मला वाटलं सार्थक घाबरेल म्हणजे माझा मुलगा, पण नाही. हे बघा मजा वाटले, दोघं भाऊ भाऊ इकडे दोघी बहिणी बहिणी बसले. हे बघा यांना मजा वाटते असं. बोलत होते मोठ्या आकाश पाळण्यामध्ये बसायचं असं बोलत होते, पण आम्ही नाही दिलं, भीती वाटते ना त्याच्यामुळे. बोललो छोट्या विमानातच असं छोट्याशा ह्याच्यातच बसा. बोलतात नाही, सगळे बोलतात आम्हाला. हे बघा इकडे. चला अजून बसायचंय मम्मी, एक राऊंड एक राऊंड. हाय <laughs> सर. हे बघा गर्दी बघा किती, लाईनच ऑलरेडी किती वेळ झालेला, आम्ही दहा मिनिटं.
ठरवलं आणि गुहकाने त्याच्या नावेत बसून त्यांना पहिल्या तीरावर नेलं. पण आता पुन्हा राम काही उतरायला तयार नाहीत. म्हणाले की सेवा तर तुझी घेतली आहे, पण मोबदला काय देऊ? मोबदल्याशिवाय कसं काय मी उतरू? जवळ तर काहीच नव्हतं. त्यावेळेस सीतामाई म्हणाली की माझी ही अंगठी आहे, ही आपण देऊया. पण गुहक म्हणाला नाही नाही, आपण दोघे एकाच एकसारखेच आहोत, कारण मी लोकांना एका तीरावरून दुसऱ्या तीरावर नेतो, तर तुम्ही भवसागरातून पलीकडे नेता, त्यामुळे मी काहीही घेणार नाही. मग काय द्यायचं? तेव्हा आशीर्वाद द्या म्हणाले की माझ्या समाजाला, कोळी समाजाला आम्ही जेव्हा नाव घेऊन जातो पाण्यामध्ये तेव्हा आमचं रक्षण तुम्ही करा, असा आशीर्वाद द्या, असं श्रीरामांना म्हटलं. आणि म्हणूनच की काय, जेव्हा जेव्हा अशी गाणी आपण ऐकतो तेव्हा त्या गाण्यामध्ये रामाचं नाव असतं. ऐकलंय का? तुमच्या कधी लक्षात आलंय? वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा.